काही स्नॅक्स आहेत जे की आम्ही घेऊन येतो आणि संध्याकाळी मुलांना मला एका इव्हेंटला घेऊन जायचं आहे. आता माहिती नाही आम्ही सगळेच परत जाऊ की फक्त मी घेऊन जाईन. हा
मी एवढा पांढरा का दिसतोय?
गोरा म्हणायचंय का तुला?
पांढरा चल
काय नाही, it's just my camera. तू नाही.
ओ.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे वीकेंड आणि आता जस्ट आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आज आता वाजले आहेत 11 आणि आम्ही म्हटलं की आज लंचला बाहेरच जाऊया. थोडंसं विंटर वेदर आहे, सो सगळ्यांनी जॅकेट, स्वेटर्स वगैरे घातलेले आहेत आणि आता बाहेर निघतोच आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार, मी बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या होत्या माझ्या मनातल्या आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल खूप खूप thank you. मी त्याही व्हिडिओमध्ये म्हणलंच होतं की तुम्ही सगळे आहात, तुमचा एवढा छान सपोर्ट आहे म्हणूनच मी छानपैकी हे यूट्यूब चॅनल चालवू शकते. I like it. म्हणजे मला इच्छा होते की जास्तीत जास्त video किंवा इथली लाईफस्टाईल या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या. So yes, thank you so much for that. आणि ॲक्च्युली खूप जास्त आज छान असं सरप्राईजसुद्धा आहे तुमच्या सगळ्यांसाठी. पण इथे आहे चेतन, आवरून रेडी झालेत आणि मी व्लॉग स्टार्ट करण्याची वाट बघतायत. म्हटलं 2 मिनटं थांबा, मी पहिले video स्टार्ट करते आणि मग आपण निघूया. सियाना पण आहे. सियाना, काय खातेस ग?
मला नाही माहिती हे काय आहे.
चिक्की.
चिक्की आहे ती, चिक्की, शेंगदाणा चिक्की. कशी आहे? छान आहे.
हो.
तर मुलांसाठी मी इंडियन स्टोअरमधनं शेंगदाण्याची चिक्की आणली होती. म्हटलं काहीतरी असंच खाण्यापेक्षा स्नॅकमध्ये शेंगदाण्याची चिक्की खाणं खूप चांगलं आहे. गूळ आणि शेंगदाणे, that is the best source of iron. आणि शेंगदाणे तर काय चांगलंच असतं, प्रोटीन वगैरे असतं, सो that's good, right? आणि हां, तर मी काय सांगत होते, सरप्राईज सरप्राईज,
काय? हाय.
सुश्रुत आलेला आहे सॅन डिएगोला, कारण की आता विंटर वेकेशन आहे. सो तो तिकडे होता शिकागोला आणि मग एवढे दिवस काय करणार तिकडे शिकागोला, त्याचा पण काही प्लॅन नव्हता ॲज सच. तर म्हणलं की ये इकडे.
Yes.
आणि एकदम minus,
Migrated to a better weather.
Yes, एकदम मायनस टेम्परेचर होतं तिथे. किती होतं सुश्रुत?
-10.
-10 होतं. आणि आता इथे आलाय तर इथे बर्फ वगैरे काही नाहीये. तुमच्या इथे स्नोस्टॉर्म वगैरे पण आलेला ना सुश्रुत?
हो, थँक्सगिव्हिंगच्या विकेंडला.
तेव्हा मी कारण की फोन केलेला तर सुश्रुतने मला त्याच्या घराच्या खिडकीतून दाखवलं होतं, खाली पूर्ण सगळा स्नो होता. आणि सुश्रुत म्हणत होता की बाहेर असं जाताच येत नाहीये कारण की एवढी जास्त थंडी आहे. आणि I think त्या दिवशी तू वर्क फ्रॉम होम पण करत होतास.
हो, आता म्हणजे जसं विंटर चालू झालाय तसं म्हणजे हां.
मोस्टली.
Work from home.
Try जमेल तसं जायचं.
हां, आणि मग मध्ये एखादी मीटिंग वगैरे असली वगैरे तर जाऊ शकतो, कारण की त्याचं ऑफिस आणि घर जवळ आहे एकदम, जाऊ शकतो तो कधी सुद्धा. हो ना?
येस.
आधी तर एकदा दोनदा चालत पण गेलाय तो, जेव्हा नवीन नवीन शिफ्ट झालेलास तेव्हा.
तेव्हा वेदर चांगलं होतं जाऊ शकायचो, कारण 40 मिनिटं वॉक एवढं काही वाटत नाही.
हां, तर इमॅजिन पण करू शकत नाही मायनस वगैरे मध्ये टेम्परेचरमध्ये वगैरे. आम्ही जिथे ह्याला पण जातो.
You are privileged by weather.
Yeah, we are. And you know what, इथे आम्हाला स्टेट टॅक्स पण आहे आणि फेडरल टॅक्स पण असतो. तर सगळे म्हणतात, म्हणजे सगळ्या स्टेटमध्ये टॅक्स नसतो बेसिकली, पण कॅलिफोर्नियामध्ये आहे, because इथे हा त्याला वेदर टॅक्स म्हणतात, की तुम्हाला एवढं चांगल्या वेदरमध्ये राहायला मिळतं ते.
मग मी काय म्हणायचं, मला पण दोन्ही टॅक्स आहेत, पण बेकार वेदर आहे.
हो, खरंच?
हो हो.
I don't know, but they call it here, I think जास्त टॅक्स मग एक्स्ट्रा, हां, तसं असेल कदाचित.
<laughs> जास्त
बट या तुम्ही आज वेदर बघू शकता. आम्ही एवढं वेदर टॅक्स वगैरे बोललो, but today's weather is like not so good मी म्हणेन. एकदम क्लाउडी वेदर आहे आणि थंडी आहे. मी सुश्रुतला तेच म्हणलं की येताना तू हे वेदर घेऊन आलायस इथे. कालपर्यंत एवढं सनी होतं आणि मी व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं, मी बागेचं सगळं काम वगैरे केलं होतं आणि आज असं वेदर आहे. एनिवेज, तर उद्या वगैरे चेंज होईल मोस्टली. तर चला बाहेर पडूया. आणि सुश्रुत आलाय, त्यामुळे आता राहणार आहे सुश्रुत. आणि मग
काल पायलट मला म्हणत होता की, म्हणजे मला नाही, <laughs> विमानात अनाउन्समेंट केली की खूप फॉग आहे आणि आपण आल्ट एअरपोर्टला जाऊ शकतो.
म्हणजे विमानात. हा, अल्ट एअरपोर्ट म्हणजे अल्टरनेटिव्ह एअरपोर्ट.
<laughs> हा काय
सुश्रुत, तू जरा नॉर्मल लँग्वेज मध्ये बोल आमच्या सगळ्यांबरोबर.
ठीक आहे, ऑल्टरनेट एअरपोर्टला जायला लागू शकतं, कारण की खूप वेदर, खूप फॉग आहे सॅन डिएगोमध्ये. तर मला असं वाटलं की अरे सॅन डिएगो तर फॉग बी काय.
या नाही का, गेल्या काही दिवसांपासून खूपच फॉग आहे. सकाळी पण आपल्या बॅकयार्डमध्ये खूप धुकं होतं, काही दिसतच नव्हतं.
तर मग थँकफुली सॅन डिएगोतच आलो आणि एलएला नाही गेलो, नाहीतर काल पूर्ण
काल रात्री बाय the way हा 11:30ला आलास ना तू
1 वाजता आलो मी.
घरी आलायस रे एअरपोर्टला?
हां, 11:30 11:30.
लँड त्यांनी सॅन डिएगोमध्ये तिथे 11:30ला केलं, मग चेतन जाऊन त्याला घेऊन आले.
मी एवढा गोरा, मी एवढा पांढरा का दिसतोय?
हा, गोरा म्हणायचंय का तुला?
पांढरा चल
काय नाही, it's just my camera. Tu नाहीयेस एवढा गोरा, समजलं ना?
okay.
आणि तिकडे थंडीमध्ये राहून तिथे उन्हाचं एक किरण येत नाही अशा ठिकाणी, त्यामुळे तू गोरा झालास, नथिंग एल्स.
ए होता की समरमध्ये व्यवस्थित ऊन होतं.
एनिवेज, आता तुम्हाला ही आमच्या दोघांची अशी थोडीफार हे बघायला मिळेल, काय भांडा भांडी किंवा what ever. हा, आणि ह्याचं पण सांगते. हा बोल.
मी मार्शमेलो ईट करतोय.
अच्छा, हे सांगायचं होतं तुला सगळ्यांना. कसं आहे, चांगलं आहे का? गुड.
आता आम्ही आलेलो आहोत मेडिटरेनियन रेस्टॉरंटमध्ये आणि सगळ्यांनी काय काय वेगळं वेगळं ॲड नाही, सगळ्यांनी काय काय वेगळं ऑर्डर केलेलं आहे. इकडे मागे तुम्हाला दिसत असेल सुश्रुत आणि चेतन तिथे आहेत. मी ऑलरेडी माझं ऑर्डर करून झालेलं आहे आणि आता वी आर वेटिंग. सुश्रुत पण, शौर्य पण तिथेच गेला त्यांच्यासोबत.
Here, Daddy gonna stay here.
कसं कसं जायचं का, निघायचं का?
चला, खूप झालं यार. जरा आता एक 4 किलोमीटर वॉक करायला पाहिजे.
4 किलोमीटर. आता आपण हे सगळं आणायला जाऊ ना ग्रोसरी, तर होईलच.
सगळ्या आईल मधून फिरू.
हा, काही कारण नसताना.
म्हणजे कारण नसताना.
आणि तेवढी मग शॉपिंग पण एक्स्ट्रा होते.
नाही करायची शॉपिंग.
तसं कंट्रोल करणं खूप अवघड आहे. सियाना शौर्य कार मध्ये बसले, सुश्रुत पण बसलाय. चला, हे दरवाजा बंद करा, मी इकडून बसते. कॉस्कोमध्ये आमची शॉपिंग चालू आहे आणि कॉस्कोमध्ये एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आहे. आता आम्ही एका आयलमध्ये आलो आहे, तर तिथे थोडी कमी गर्दी आहे आणि थोडेसे स्नॅक आयटम आम्ही शोधतोय, कारण की घरचे संपलेत. बाकी ब्रेड, अंडी, दूध या सगळ्या लागणाऱ्या गोष्टी घेण्यासाठी आलो आणि आम्हाला कॉस्को जवळ पडतं आणि तिथे सगळ्या गोष्टी मिळतात सुद्धा घरात लागणाऱ्या. 4 दुकानं फिरावे नाही लागत, तर त्यामुळे. शौर्य बघा इथं बसलं आणि सुश्रुत आणि सिया पुढे गेलेले आहेत.
I guarantee you they'll be in the front.
तर चला आता बघू काय काय मिळतं.
They always put something like that in the front.
हेच पनीर मिळतं ना?
हो, वेरका.
अजून एक पण मिळतं ना ब्रँड?
नाही, हाच आहे.
दोन घेते मी.
Is that low fat?
ठीक आहे.
That's not low fat, but it's good. It has protein.
Good. This goes here. This.
मिळालं का? ओके, दोन घे सुश्रुत. तर हे आम्ही मगासपासून शोधत होतो. चॉकलेट क्रोसॉ आहेत ते आणि सिंगल सिंगल पॅक केलेले असतात, त्यामुळे शाळेत किंवा कुठेही पाठवता येतात मुलांबरोबर, किंवा आपण पण बाहेर जाणार असलो तर सोबत ठेवले तरी एकदम सोपं जातं.
चॉकला.
किती गोष्टी आल्यात ना, लाईक सीझनल म्हणतेय me.
Can we go over here?
हे पण काहीतरी खूप वाढीव असतं.
बघ ना, हे बघ बिस्किट्स. हे काय आहे?
Popular Japanese
Cheese cake type. तर खूप वेळा मला प्रश्न विचारला होता व्हिडिओमध्ये, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये, की हे ग्रीन कसले पॅकेट्स होते. एकदा कधीतरी मी दाखवले होते वाटतं, I don't even remember. बरेचदा मी कॉस्कोचे video फिल्म करत असते, त्यामुळे कधीतरी एकदा दाखवले होते. पण हे जे आहे ना ते ऑर्गॅनिक रोस्टेड सीवीड स्नॅक आहे आणि हे खूप जास्त हेल्दी असतं. आणि इथे सगळे डिटेल्स वगैरे आहेत आणि मुलांना हे खूप आवडतात. इथले सगळेच मुलं हे खातात आणि आता मुलांमुळे आम्ही पण हे ट्राय केले आणि आम्हालाही आवडले. मला आवडले बेसिकली, चेतनना नाही आवडले. पण हे ते सीवीड आहेत, रोस्टेड सीवीड स्नॅक. तिकडे चेतन आणि मुलं थांबलेत कारण की ते सॅम्पल्स देतात. कसले सॅम्पल्स आहेत काय माहिती. पेशंटली थांबलेत लाईनमध्ये. त्यांचा नंबर आला ॲक्च्युली आता.
एका स्लाइसमध्ये 23 ग्रॅम शुगर आहे.
काय सांगतो, काय मिळालं ह्यांना?
मॅडलिन आणि त्याच्यावर नुटेला लावून दिले.
ओ, दोन्ही शुगर शुगर आहे की साखर.
दोन्ही शुगर शुगर आहे.
बापरे.
एवढे घ्यायचेच आहे. मार्केटिंग सक्सेसफुल झालेली आहे कॉस्कोची.
<laughs> सॅम्पल खाल्लं.
सॅम्पल खाल्लं आणि मग लगेच
पण जे कोणी इथे असतील इझिली, म्हणजे कॉस्कोमध्ये जात वगैरे असतील, तर त्यांच्यासाठी हे मॅडलिन्स आहेत आणि हे खूप छान असतात टेस्टला. ऑफकोर्स गोड आहे, केक आहे, तर म्हणजे विचारपूर्वक खरेदी करा.
पण हे खूपच जास्त टेम्पटिंग आहे आणि खूप म्हणजे यमी असतात हे ऍक्च्युली.
पण मुलांना खूप आवडतात. या टेस्टी आहेत एकदम. जस्ट आम्ही घरी आलो आणि हे सगळं कॉस्कोचं जे सामान आहे ते आता मी आत आणून ठेवते. आज खूप सारे फ्रुट्स आणलेले आहेत. हे आहेत ॲपल्स आणि हे आहेत पोमोग्रेनेट, म्हणजे डाळिंब मिळालेली आहेत छान. तर मागच्या वेळेस I think मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथे आता कॉस्कोमध्ये खूप छान डाळिंब आली आहेत आणि डाळिंबाचा सीझन चालू आहे. मला आठवत नाही की मी व्हिडिओत बोलले होते का आईला फोनवरती बोलले होते, बट या एनिवेज, तर डाळिंब खूप छान मिळालेली आहेत. त्यानंतर सेकंड लॉट, तर स्ट्रॉबेरीज आणि ब्लूबेरीज. ब्लूबेरीज प्रत्येकाने खायला पाहिजेत कारण की it's a super food आणि लहान मुलांना तर द्यायलाच पाहिजेत. तर जेव्हा केव्हा पॉसिबल होतं मी नक्की कॉस्कोतनं ब्लूबेरीज आणते आणि सियाना शौर्यला देते. आणि स्ट्रॉबेरीज काय त्यांचे फेवरेट आहेत, पडत होते आणि कॉस्कोमध्ये चांगले मिळतात, मोठा बॉक्स मिळतो, तर त्यामुळं मग स्ट्रॉबेरीज आणि ब्लूबेरीज. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या बाहेरच्याच फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत, जसं भाज्या वगैरे, म्हणजे काकडे आणल्या, टोमॅटो आणले, ते सगळं बाहेरच ठेवलं आहे. बाकी जे स्नॅक्स आहे वगैरे, फ्रूट्स आहे ते आतमध्ये आणलेलं आहे. आणि हे तर मी तुम्हाला दाखवलंच तिकडे कॉस्कोमध्ये मॅडलाइन्स. आणि ह्या आहेत पंपकिन सीड्स, तर या स्नॅकिंगसाठी खूप चांगल्या आहेत. मध्ये अधे असंच खाण्यासाठी म्हणून आम्ही हे आणतो आणि या सॉल्टेड असतात आणि ऑर्गॅनिक आहेत, तर त्यामुळे मग बेस्ट आहेत. आणि हे मुलांचे योगर्ट्स आहेत, योगीज योगर्ट बाईट्स आहेत बेसिकली. आणि आतमध्ये स्ट्रॉबेरी असते आणि त्याच्या बाजूला योगर्ट असतं, असं दिसतं ते. तर मुलं आवडीने खातात. तर हे कॉस्कोमधले काही स्नॅक्स आहेत जे की आम्ही घेऊन येतो. असं नाही की हे सगळे स्नॅक्स आम्ही दरवेळेस आणतो, पण प्रत्येक ट्रिपला आलटून पालटून असे वेगवेगळे स्नॅक्स आणत असतो. तर म्हणलं आता मी सगळ्या गोष्टी आतमध्ये आणून ठेवतेच आहे, तर तुम्हाला पण दाखवते, म्हणजे जे कोणी कॉस्कोमध्ये जात असेल वगैरे त्यांच्यासाठी थोडंसं हेल्पफुल होऊन जाईल किंवा नवीन गोष्टी समजतात. सो म्हणून मग शेअर केलं. आणि या आता थोडंसं रिलॅक्स करणार आणि संध्याकाळी मुलांना मला एका इव्हेंटला घेऊन जायचं आहे. आता माहिती नाही आम्ही सगळेच परत जाऊ की फक्त मी घेऊन जाईन, अजून काहीच प्लॅन नाही आहे. बट जसं जमेल तसं मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी डिटेल्स शेअर करेनच. चला आता थोडंसं ड्रेस वगैरे चेंज करते, थोडं रिलॅक्स करते. कॉस्कोमध्ये आम्ही भरपूर वेळ फिरलो, 2 तास वगैरे होतो कॉस्कोमध्ये आणि इतकं सामान आलेलं आहे कॉस्कोमध्ये काही विचारायलाच नको. आणि गर्दी तर त्याहून जास्त. जसं आपल्याकडे दिवाळीला माहोल असतो ना बाहेर शॉपिंगसाठी, सेम तसा आत्ता इथे माहोल आहे क्रिसमसच्या दरम्यान. सो मजा येते, पण असं वाटतं बापरे एवढी लोकं कुठून आली, कारण की इथे एरवी एवढी लोकं एका वेळेस असं स्टोअरमध्ये बघायला म्हणजे दिसतच नाही तेवढी. तुम्ही बघितलंच असेल इवन संध्याकाळी वगैरे 6:30-7 नंतर अगदी सगळं सुमसाम असतं रस्ते वगैरे. सो जेव्हा केव्हा अशी एवढी गर्दी बघायला मिळते एकदम असं हे होतं की अरे एवढी गर्दी, एवढी गर्दी. पण भारतामध्ये आपल्या सगळ्यांसाठी ते नॉर्मलच आहे गर्दी बघणं किंवा गर्दीत शॉपिंग करणं, हो ना. काल जसं मी म्हटलं तुम्हाला की आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं इव्हेंटला, तर आम्ही सगळेच जण गेलो होतो. सुश्रुत नव्हता आला कारण की लहान मुलांचा इव्हेंट होता. सो मी आणि चेतन आणि मुलं असं आम्ही गेलो होतो. आणि आज आहे नेक्स्ट डे. आता एडिट करत होते तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी लास्ट पार्ट म्हणजे आउटरो फिल्म नाही केलेला व्हिडिओचा. सो म्हटलं चला पटकन आत्ता फिल्म करून घेऊ. आणि बघत होते बाहेर तर चेतनचं इथे काम चालू आहे. चेतन हा जो बर्ड बाथ आहे ना तो नीट करतात. तर पहिल्यांदा या बर्ड बाथवरती एक मोठी प्लेट होती नाही का?
हो, ह्याच्यापेक्षा मोठी होती, ती तुटली. तर आता ही नवीन आणलेली आम्ही. तर यावेळेस एकदम परमनंट फिक्स केला आहे. इथे व्यवस्थित सिमेंट लावले खालच्या साईडला.
हा.
आता ते जरा एका दिवसामध्ये वाळेल आणि मग एकदम ते फिक्स होऊन जाईल.
Or just a plate.
आणि ते Last time कसं फुटलेलं माहितीये का, की मांजर होती तर ते मांजरीने त्याच्यावरती उडी मारली, तर तिला बाहेर जायचं होतं फेन्सच्या, तर शेजारच्यांची मांजर आली होती, तर तिने बरोबर त्याच्यावरनं जम्प केली आणि ते सगळंच पडलं आणि तुटलं.
उडी मारली. हा, आणि ते
Oh, and also Also, we had a fake bird.
हा, आणि आमच्याकडे एक छोटा त्याच्यावरती असा बर्ड पण होता, शोपीस, तो पण फुटला पूर्ण.
तो पण तुटला.
Yeah, I see.
पण बघा, कालच्या ह्याच व्हिडिओमध्ये सकाळी मी तुम्हाला म्हणलेलं ना की वेदर असं झालं तसं झालं आणि आता परत सनी वेदर आहे. तर येस, इथे असंच चालू असतं.
Yana,
पण आजचा जो video आहे, I hope की तुम्हाला बघायला आवडला असेल आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये पण तुम्ही बघाल, सुश्रुत आमच्याबरोबर असणार आहे आणि खूप फन व्हिडिओज येतील ह्याच्या पुढचे. सो आजचा video तर इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.